पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यासंदर्भातली मोठी अपडेट. पंतप्रधान Narendra Modi 13 ते 15 सप्टेंबरपर्यंत 5 राज्यांच्या दौऱ्यावर असणार आहेत आणि या दौऱ्यावेळी पंतप्रधान 71,850 कोटी रुपयांच्या कामांचं लोकार्पण सुद्धा करतील. सगळ्यात पहिले सर्वप्रथम 13 सप्टेंबरला पंतप्रधान मिझोरामच्या दौऱ्यावर असतील आणि यावेळी 9,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतींच्या प्रकल्पांचं उद्घाटन सुद्धा ते करणार आहेत. त्यानंतर ते मणिपूरला जाऊन 8,500 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं उद्घाटन करतील आणि नंतर आसामच्या दौऱ्यावर मोदी भारतरत्न भूपेन हजारिका यांच्या 100व्या जयंतीनिमित्त कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन जनतेला संबोधित करतील. त्यानंतर पश्चिम बंगाल आणि बिहार दौऱ्यावर सुद्धा विविध प्रकल्पांचं उद्घाटन करण्याची शक्यता. आणि या संदर्भात आपण सविस्तर बोलत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहे. शिवाजी, हजारो करोडोंच्या प्रकल्पांचं उद्घाटन एकीकडे, मात्र आपण पाहिलं की वांशिक हिंसाचारामुळे जे मणिपूर होरपळलेलं होतं त्या हिंसाचारग्रस्तांशी आज मोदी संवाद साधण्याची शक्यता तर आहेच, मात्र दुसरीकडे आजचा मोदींचा एकूण दौरा आणि हा दौरा प्रतिकात्मक आणि निव्वळ दिखावा असल्याचा विरोधकांकडून होत असलेली टीका या संदर्भात सविस्तर.
अगदीच, पण सतत एक महत्वाचं आहे. 2023 मध्ये मतई आणि कुकी समाजामध्ये झालेल्या हिंसाचारानंतर देशाचे पंतप्रधान Narendra Modi मणिपूरला जात आहेत आणि त्या ठिकाणी विकासाची गंगा घेऊन या ठिकाणी ते जात आहेत. मोदी 7,300 कोटी रुपयाच्या योजनांची पायाभरणी मोदी करणार आहेत आणि ज्या भागामध्ये साधारणपणे हा कार्यक्रम होत आहे, कुकी आणि मतई या दोन्ही भागामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन्ही भागात, एक पर्वतीय भागामध्ये असो, ज्या ठिकाणी आदिवासी समाज जो राहतो त्यांच्यासाठी असो, किंवा जो मतई हिंदू समाज आहे त्यांच्यासाठी देखील पंतप्रधान Narendra Modi आज विकासाची गंगा घेऊन जाताना पाहायला मिळतील. मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचारापर्यंत आतापर्यंत 260हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. हजारो लोक बेपत्ता झाले आहेत आणि 13 फेब्रुवारीपासून या ठिकाणी राष्ट्रपती शासन देखील लावण्यात आलेलं आहे. या सगळ्यांमध्ये जर जेव्हा सरकारचा प्रतिनिधी म्हणून पंतप्रधान Narendra Modi जातात तेव्हा लोकांना एक धीर येतो आणि कायद्याचं राज्य स्थापन होण्यास अधिक पद्धतीने मदत होताना पाहायला मिळते. तसं जर आपण पाहिलं तर साधारणपणे मतई हिंदू आहेत आणि त्यांची लोकसंख्या जर विचार केला तर 51% आहे आणि राज्याचं 10% क्षेत्रफळ त्यांच्याकडे आहे. आणि नागा आणि कुकी हे ख्रिश्चन धर्माचे पालन करतात, मात्र त्यांची अनुसूचित जाती जमातीमध्ये मांडणी केली जाते, त्यांचा वर्ग तिकडे आहे. आणि त्यांची लोकसंख्या विचार केला तर 40% आहे, पण मात्र त्यांच्याकडे जमीन 90% आहे. असा सगळा हा भाग आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती मणिपूर उच्च न्यायालयामध्ये 19 एप्रिल 2023 ला एक सुनावणी पार पडली होती. यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की मतई समुदायाला देखील अनुसूचित जमातीमध्ये स्थान देण्यात यावं आणि 4 आठवड्यात निर्णय घेण्यात यावा. मतई समाज हा बऱ्यापैकी हिंदुत्व आणि हिंदुत्व विचारसरणीचा समाज म्हणून ओळखला जातो. मात्र नागा आणि कुकी समाज जो आहे त्या सगळ्या समाजामध्ये पुन्हा या संदर्भामध्ये वाद निर्माण झाला आणि तेव्हापासून मणिपूर पेटलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता अलीकडच्या काळामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यांच्यावरती कंट्रोल देखील मिळवलेला आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान Narendra Modi आज या ठिकाणी जात आहेत. आणि
हो बरोबर, आणि या सगळ्या दौऱ्याकडे आपलं लक्ष असेल. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.